नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत शिंगाडा या फळाबद्दल. आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असलेलं हे एक सुपर फूड आहे, पण बऱ्याच जणांना याचे गुण किंवा आरोग्यासाठी असलेले फायदे माहीत नसतात. तुमच्या आहारात हा शिंगाडा किंवा हे फळ असतं का आणि तुम्ही त्याचा कसा वापर करता हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. भारतात पूर्वीपासून याची लागवड केली जाते. ही एक जलवनस्पती आहे. याला इंग्लिशमध्ये म्हणतात water Chestnut आणि संस्कृतमध्ये म्हणतात शृंगाटक. तलाव, सरोवर आणि शांत पाण्यात वाढणारी ही वनस्पती आहे आणि याची कमळाप्रमाणे पानं असतात, ती पाण्यावर तरंगतात आणि मूळ असतं ते पाण्याखाली मातीत रुजतं. साधारण 2 ते 3 मीटर उंचीचे वाढणारी ही वनस्पती आणि याला येणारी काळी फळं म्हणजे शृंगाटक किंवा शिंगाडा. याला शिंगासारखे टोक असल्यामुळं याला हे शृंगाटक असं नाव पडले. हिवाळ्यामध्ये याचं पीक घेतलं जातं. एका झाडावर साधारण 20 ते 30 शिंगाडे येतात. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशात याची मोठी लागवड होते. भावप्रकाश या ग्रंथात म्हटलंय की शृंगाटकम हिमम स्वादू गुरुवृक्ष कषायकम ग्राही शुक्र अनिल श्लेष्म प्रदम पित्त अस्त्र दाहनुत. म्हणजे स्वादू आहे, चवीला मधुर आहे, शेवटी किंचित तुरट लागणार आहे. हिम म्हणजे गुणानं शीतल आहे, अर्थात पाण्यात वाढणारा असल्यामुळे याचा गुणधर्म थंड आहे. पचायला गुरु म्हणजे थोडं जड आहे. आता आरोग्यासाठी याचे फायदे किंवा उपयोग कोणते? नंबर 1, ग्राही म्हणजे शरीरातून बाहेर जाणारे स्त्राव रोखून धरणारं. म्हणूनच याचा फायदा अतिसारामध्ये होतो. कोणत्याही कारणानं रक्तस्राव होत असताना तो रोखून धरण्यासाठी सुद्धा होतो. जसं मूळव्याधीमधला रक्तस्राव आहे किंवा बऱ्याच जणांना नाकातून, हिरड्यांमधून किंवा घोळणा फुटून रक्तस्राव होत असतो, त्यावेळी याचा फायदा होतो. स्त्रियांच्या बाबतीत मासिक पाळीतला रक्तस्राव जर खूप जास्त प्रमाणात असेल तर मी या शिंगाड्याचा खूप वापर करते. गुणधर्मानं शीत आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे रक्तस्राव कमी होतो आणि थकवा पण भरून यायला याची मदत होते. स्त्रियांमधला श्वेतस्राव म्हणजे ल्युकोरिया, व्हाईट डिस्चार्ज सुद्धा यामुळे कमी होतो. याचा पुढचा गुण आहे वृष म्हणजे प्रजनन शक्ती वाढवणारा. स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये हा फायदा दिसतो. गर्भधारणेपूर्वीपासून भावी माता पितांनी अशा वृष औषधांचं सेवन केलं तर बीजोत्पत्ती चांगली होते, होणारी संतती अधिक चांगली व्हायला याची मदत होते. आयुर्वेदामध्ये गर्भधारणेपूर्वी काय काय करायचं याचं फार सुंदर मार्गदर्शन आहे. कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी प्लॅनिंग केलं जातं, मात्र गर्भधारणेपूर्वी तेवढा विचार केला जात नाही. नंतर केलेला विचार 50%च असतो. गर्भावस्थेत सुद्धा पौष्टिक असल्यामुळे याचा समावेश गर्भिणीच्या आहारात नक्की करायलाच हवा.
आता याचा तिसरा फायदा तो आहे पित्तनाशक. अर्थातच शीतल असल्यामुळे पित्ताचा उष्ण आणि तीक्ष्ण गुण आहे तो कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. म्हणून पित्ताच्या सगळ्या विकारांमध्ये, जसं अम्लपित्त आहे, शरीरातली वाढलेली उष्णता आहे, डोळ्यांचे विकार आहेत, त्वचेचे, केसांचे विकार किंवा ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांच्यासाठी हा फार उपयोगी आहे. शरीरातला उष्ण आणि वृक्ष गुण वाढलेला असताना काय होतं तर हातापायांची आग होते, त्वचा कोरडी पडते, डोळ्यांची आग होते. अशा सगळ्या याच्यामध्ये हा दाहनाशक असल्यामुळे उपयोगी पडतो. शरीरातली वाढलेली तीक्ष्णता सुद्धा कमी करतो, कारण हा सौम्य गुणाचा आहे. याचा फायदा नंबर 4 तो होतो रक्तविकारांमध्ये. रक्तदुष्टी झाल्यामुळे येणारे पिंपल्स आहेत किंवा ॲब्सेस आहेत, त्वचा विकार किंवा मासिक पाळीच्या तक्रारींमध्ये याचा उपयोग होतो. शिंगाड्यामध्ये भरपूर पोटॅशियम आहे, त्यामुळे हायपर टेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी याची मदत होते. 100 ग्रॅम शिंगाड्यामध्ये जवळजवळ 500-550 मिलीग्रॅमपेक्षा जास्त पोटॅशियम असतं. आता याचा पुढचा फायदा तो होतो वेट कंट्रोलसाठी. आधुनिकदृष्ट्या यामध्ये भरपूर फायबर्स आहेत, त्यामुळे पोट भरले राहतं. ही पाण्यातली वनस्पती आहे, त्यामुळे त्याचा एक महत्वाचा गुण आहे तर्पण, म्हणजे तृप्ती करणारा. तुम्ही कधी एखादा कच्चा शिंगाडा खाल्लाय का? जसं ओला नारळ खाल्ल्यानंतर एक तृप्ती होते, तसंच हे पाणीदार फळ आहे, त्यामुळे खाल्ल्यानंतर आपल्याला एक प्रकारचं समाधान किंवा तृप्ती जाणवते. म्हणून वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर आहारात याचा समावेश आवर्जून करा. अर्थात ज्यांना वजन वाढवायचंय त्यांच्यासाठी सुद्धा हा पौष्टिक आहे, बलदायक आहे. मी सुरुवातीला म्हटलं ना तसे हे सुपर फूड काय, तर यामध्ये भरपूर फ्लेवोनॉइड्स आहेत, पॉलिफिनॉल्स आहेत, व्हिटॅमिन सी आहे, खूप अँटीऑक्सिडंट्स आहेत. त्यामुळे शरीरातली झीज कमी व्हायला मदत होते आणि शरीराला पुष्टी किंवा बळ मिळतं. म्हणूनच हिवाळ्यात येणारं हे फळ सगळ्यांच्याच आहारात नक्की असायला हवं. हे झाले याचे फायदे. आता हे खायचं कसं? पहिला प्रकार, हे अगदी कच्चं असतं, त्याचं फळ सुद्धा छान लागतं, तुम्ही ते असंच खाऊ शकता सोलून. प्रकार नंबर 2, आपण भुईमुगाच्या शेंगा उकडतो त्याप्रमाणे पाण्यात उकडून नंतर सोलून तुम्ही हे फळ खाऊ शकता. तिसरा प्रकार, नवरात्रीमध्ये उपवासाच्या काळात याचं पीक येतं तेव्हा तुम्ही हातगाड्यांवर भाजलेले काळे शिंगाडे पाहिले असतील, हे चवीला खूप छान लागतात. असे कोळशामध्ये भाजलेले शिंगाडे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ऑक्टोबरमध्ये येणारं नवरात्र म्हणजे शरद ऋतू, या काळात शरीरातल्या पित्ताचा प्रकोप झालेला असतो. अशा वेळी उपवासासाठी शिंगाडे किंवा शिंगाड्याचं पीठ वापरणं ही फार छान योजना आहे. ऑक्टोबर हीट आणि वाढलेलं पित्त या दोन्हींना कमी करण्यासाठी या शीतल गुणधर्माच्या शिंगाड्यांची योजना उपवासात केलेली आहे.
आता आहे खाण्याचा चौथा प्रकार, तर शिंगाड्याचं पीठ मिळतं, त्याचा समावेश तुम्ही उपवासाच्या पदार्थांमध्ये करू शकता. आणखी एक पौष्टिक प्रकार म्हणजे शिंगाड्याचा शिरा. शिंगाड्याचं पीठ साजूक तुपावर भाजून घ्यावं आणि गूळ घालून याचा शिरा करावा. मासिक पाळीच्या तक्रारी असताना हा शिरा खूप उपयोगी पडतो. तसंच ज्यांचं वजन वाढत नाही, थकवा असतो, कॅल्शियम कमी आहे किंवा हाडांच्या तक्रारी आहेत, उष्णतेच्या तक्रारी आहेत, त्या सगळ्यांसाठी हा शिरा पौष्टिक, दाहनाशक, पित्तशामक म्हणून मदत करतो. या पिठाची खीर सुद्धा केली जाते. आणि आता पाचवा प्रकार, एकदा एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये मी शिंगाड्याचं स्टार्टर्स खाल्लेत, खूप छान लागतात. याचे सोलून काप करून थोडे परतून त्यावर काही मसाले घालून तुम्ही याचा स्टार्टर करून बघा. आणखी एखादी याची रेसिपी तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये सगळ्यांबरोबर शेअर करा. कारण arham ayurved हे फक्त चॅनल नाही तर आरोग्य यात्रा आहे. यामध्ये आपण सगळे सहप्रवासी आहोत. म्हणून तुम्हाला माहिती असलेली आरोग्यविषयक रेसिपी तुम्ही कमेंट्समध्ये शेअर करू शकता, ज्यामुळे सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. तर आज आपण काय काय पाहिलं? शिंगाडा या वनस्पतीची आणि त्या फळाची माहिती, आयुर्वेदानुसार त्याचे गुण, आरोग्यासाठी होणारे फायदे आणि वेगवेगळ्या प्रकारानं आहारात शिंगाडा समाविष्ट करण्यासाठीच्या काही टिप्स किंवा ऑप्शन्स. आशा आहे की तुम्हा सगळ्यांना ही माहिती आवडली असेल, उपयोगी वाटली असेल. मग यापुढे शिंगाड्यांचा समावेश तुमच्या आहारात करणार ना? तुम्हाला याचा काय अनुभव आला, काय फायदा झाला तेही आम्हाला कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलाय ना? करायचं राहिलं असेल तर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.